मंडळी, तुम्ही तापसीचा हसीना दिलरुबा सिनेमा बघितलाच असेल. त्यात तापसी आणि तिचा नवरा म्हणजेच विक्रांत दोघेही मोठ्या सफाईनं तापसीच्या एक्स बॉयफ्रेंडचा खून करतात आणि अगदी पद्धतशीरपणे डोकं लावून पोलिसांपासून वाचतात. तसा हा सिनेमा भलताच थ्रिलर कॅटेगरीत मोडतो. पण मंडळी, ह्या सिनेमाला लाजवेल अशी एक घटना दोन हजार बावीस साली जालना शहरात घडली होती. adv kiran lokhande आणि त्यांची पत्नी मनीषा यांचा अवघ्या तीन महिन्यांचा संसार. पण एक दिवस घरात रात्रीच्या सुमारास गॅस गळती होते काय, ती थांबवायला म्हणून किरण किचनमध्ये जातो काय आणि नेमका तेव्हाच स्फोट होऊन किरणचा मृत्यू होतो काय. केस अगदी सुतासारखी सरळ. पण जेव्हा त्या केसचे खरे धागेदोरे उलगडले आणि खरं सत्य सगळ्यांसमोर आलं तेव्हा मात्र पोलिसांसकट सगळ्यांनी तोंडात बोटं घातली. कारण तो जसा दिसत होता तसा अपघात नव्हता, तर अतिशय थंड डोक्यानं प्लॅन केलेला घातपात होता. नेमकं काय घडलं होतं किरण सोबत? गॅस स्फोटानंतर सगळं घर जळत होतं तेव्हा मनीषा कशी वाचली? तिच्या साध्या केसाला पण धक्का कसा लागला नाही? सगळं प्रकरण सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. तर प्रकरण आहे जालन्यातल्या जाफराबाद तालुक्यातील खासगावचं. तिथं किरणचं कुटुंब राहत होतं. किरण लहानपणापासूनच हुशार म्हणून वडिलांनी स्वतः शेतकरी असून किरणला भरपूर शिकवलं. किरणनेही हुशारीच्या जोरावर गावात पहिला वकील होण्याचा मान मिळवला होता. शिवाय जालन्यात तो सिव्हिल आणि क्रिमिनल लॉयर म्हणून सिनियर वकिलांच्या अंडर प्रॅक्टिसही करत होता. दरम्यान जेव्हा तो वकिली पेशा चांगला रुळला तेव्हा त्याच्या घरच्यांनी त्याच्या लग्नाची गडबड सुरू केली. स्थळ शोधणं, मुली पाहायला जाणं असे प्रकार सुरू झाले. शोधाशोध झाली पण मनासारखी मुलगी मिळाली नाही. म्हटल्यावर मग किरणच्या आईवडिलांनी किरणच्या मामाच्या मुलीची जागा काढली. मुलीचं नाव होतं मनीषा. मनीषानं डी फार्मसीचं शिक्षण घेतलेलं होतं. ती देखणी होतीच व शिकली सवरलेली असल्यामुळं किरणला तिचं स्थळ मान्य झालं. पुढं अगदी थाटामाटात दोन हजार बावीसच्या मे महिन्यात त्यांचं लग्न पार पडलं. पुढं लग्नानंतर किरणच्या प्रॅक्टिसमुळे दोघेही जालन्यातील अर्चना नगर परिसरात येऊन राहिले. दोघांचा सुखाचा संसार सुरू होता असं त्यांच्या घरचे लोक सांगतात. पण लग्नाला अवघे तीन महिने झाले नव्हते तोच किरणच्या अपघाती निधनाची बातमी गावच्या घरी येऊन धडकली. किरणच्या कुटुंबासाठी हा फार मोठा धक्का होता. सुरुवातीला किरणच्या आई-वडिलांना त्या बातमीवर विश्वासच बसला नव्हता, पण बातमी खरी होती. एक होतकूर पोरग गमावल्याच्या दुःखात सगळं गाव हळहळ व्यक्त करत होतं. किरणची पत्नी मनीषा तर बोलण्याच्याही मनस्थितीत नव्हती. तिच्या डोळ्यासमोर तिच्या अख्ख्या संसाराची राख झाली होती. घटना घडल्यापासून तिनं तोंडातून एकही चकार शब्द काढला नव्हता आणि जेव्हा बोलायची तेव्हा सारखी रडायची. आता आपण किरण सोबत काय घडलं होतं ते पाहूया.
संबंधित घटनेबद्दल त्यांच्या शेजाऱ्यांनी सांगितल्यानुसार एक सप्टेंबर रोजी रात्री साडेनऊच्या आसपास मनीषाचा प्रचंड आरडाओरडा शेजाऱ्यांना ऐकू आला. त्यांनी जाऊन बघितलं तर किरण मनीषाचं अख्खं घर जळत होतं आणि प्रचंड धूर झाला होता. मनीषा किरणचं नाव घेऊन आरडाओरडा करत होती, पण किरण कुठेच दिसत नव्हता. दरम्यान शेजाऱ्यांनी वेळ न घालवता अग्निशमन दलाला आणि पोलिसांना फोन केला आणि काही वेळातच अग्निशमन दल आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलानं घाई करत आग विझवली होती आणि हे करत असताना किचनमध्ये अर्ध्या शरीराचा कोळसा झालेली एक बॉडी त्यांच्या नजरेस पडली. ती बॉडी होती किरणची. शेजारी सांगतात, तो धक्का पचवायला मनीषाला इतकं जड गेलं की दोन दिवस ती फक्त शांत बसून होती आणि पोलिसांनी विचारपूस केली की रडायला लागायची. पण अपघात असला तरी पोलिसांना घटनेची माहिती काढायची होती. पुढच्या दोन दिवसात मनीषा पोलिसांशी बोलायला तयार झाली. पोलिसांना रडत रडतच तिनं सांगितलं की साडेआठच्या सुमारास घरातल्या गॅस सिलेंडरमधून गॅस गळती सुरू झाली आणि त्याचा वास अख्ख्या घरात पसरला. किरण सिलेंडर चेक करायला म्हणून गेले तेव्हा ते सिगरेट पित होते. किचनमध्ये जाताच पेटत्या सिगारेटमुळं स्फोट होऊन आग लागली आणि सगळ्या घरात ती पसरली. आग पाहून मनीषा बाहेर पळाली आणि आरडाओरडा करू लागली, पण मदत मिळायला उशीर झाला आणि तोपर्यंत किरणचा मृत्यू झाला होता. सगळं चित्र अगदी स्पष्ट होतं, हा अपघाती मृत्यू होता. पण पोलिसांना या अपघाताच्या स्टोरीवर डाऊट आला. त्यांना काही केलं हे पटत नव्हतं की किरणचा मृत्यू अपघातानं झालाय. क्राईम सीन आणि मनीषाच्या बोलण्यात थोडी तफावत जाणवत होती. दरम्यान शंका आलीच आहे म्हणून पोलिसांनी थोडं अधिक डीप जाऊन तपास सुरू केला. मनीषाच्या मते स्फोट झाला आणि त्यातून लागलेल्या आगीतून किरणचा मृत्यू झाला. मग जर या आगीत एका अख्ख्या माणसाचा मृत्यू होऊ शकतो तर किचनमध्येच असलेलं लाकडी देवघर शाबूत कसं राहिलं होतं हे कोडं पोलिसांना सुटत नव्हतं. शिवाय ज्या दिवशी घटना घडली तेव्हा किरणच्या काही वकील मित्रांनी घटनास्थळाची पाहणी केली होती, तेव्हा किचनवर पाणी पिल्याचे ग्लास तसेच होते. जर स्फोट झाला होता तर ग्लास जागच्या जागी कसे राहिले होते? त्याशिवाय शेजाऱ्यांनी जसा मनीषाचा आरडाओरडा ऐकला तसा स्फोटाचा आवाज त्यांना का ऐकू गेला नाही? किचनमध्ये दोन गॅस सिलेंडर होते, मग जर स्फोट झाला होता तर दुसरा सिलेंडर जवळ असताना शाबूत कसा राहिला? वर किरण आणि मनीषा दोघांचेही मोबाईल कुठेच मिळत नव्हते. अशा एक ना अनेक प्रश्नांनी सरळ साधी असलेली केस हळूहळू गुंतागुंतीची होत होती आणि शंकेची सुई दुसऱ्या तिसऱ्या कोणाकडे नसून मनीषाकडे फिरत होती. दरम्यान त्या शंकेत भर घातली ती किरणचे आत्ते भाऊ दीपक ठोंबरे यांनी.
ठोंबरेंनी दिलेल्या माहितीनुसार घटना घडण्याच्या काही दिवस आधीच किरण आणि त्याची भेट झाली होती. लोकांच्या दृष्टीनं सुखी चालणारा किरणचा संसार मुळीच सुखी नव्हताच हे किरणच्या भेटीत त्यांना कळलं होतं. किरण आणि मनीषाचे नेहमी खटके उडत होते, त्यामुळे किरण नेहमी टेन्शनमध्ये राहायला लागला होता. किरणला रो हाऊस खरेदी करायचं होतं म्हणून दीपक आणि किरण संपर्कात होते. पण एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबरच्या दरम्यान खूप फोन करूनही किरणनं दीपकचा फोन रिसीव्ह केला नव्हता. हे सगळं भयानक शंकास्पद होतं, पण अजूनही पोलिसांच्या हाती कुठलेच ठोस पुरावे सापडले नव्हते. दरम्यान दुःखी झालेल्या मनीषाचं वागणंही त्यांना पेचात पाडणार होतं. पुढे चौकशी दरम्यान पोलिसांना किरणची बाईक राममूर्ती भागात बेवारस स्थितीत आढळली. जेव्हा बाईक बाबत मनीषाला पोलिसांनी विचारलं तेव्हा तिनं असं सांगितलं होतं की किरणची बाईक त्याचा मित्र घेऊन गेला होता. मात्र बाईक पोलिसांना बेवारस स्थितीत सापडल्यानं गुंता अधिकच वाढला होता. मनीषा पोलिसांना उडवा उडवीची उत्तर देऊ लागली होती. तिच्या बोलण्यात कसलंच तारतम्य नव्हतं. मग पोलिसांनी अर्चना नगर भागातील फुटेज चेक केलं तेव्हा मात्र चित्र थोडं थोडं स्पष्ट व्हायला सुरुवात झाली. त्या फुटेजमध्ये असं दिसत होतं की अपघात घडण्याच्या अगोदर दोन अनोळखी तरुण किरणच्या घरी बऱ्याच वेळा ये जा करत होते. तेव्हा मग मात्र पोलिसांचा बांध सुटला आणि त्यांनी आपला पोलिसी खाक्या वापरत मनीषाची कसून चौकशी सुरू केली. मग त्या चौकशी दरम्यान मनीषा पोपटासारखी बोलू लागली आणि तिचा जबाब ऐकून पोलिसांचेही डोळे पांढरे झाले. मनीषानं सांगितलं की तिला आधीपासूनच किरण सोबत लग्न मान्य नव्हतं. तिचं आधीच गणेश मिटू आगलावे नावाच्या मुलावर प्रेम होतं. फक्त घरच्यांच्या जबरदस्तीमुळे ती किरण सोबत लग्नाला तयार झाली होती. लग्न मान्य नसल्यामुळं ती लग्न झाल्यावरही किरण सोबत न राहता हॉस्टेलवर राहायला गेली होती. तिथं ती आणि गणेश नियमित एकमेकांना भेटत होते. ती त्या लग्नापासून मुळीच खुश नव्हती. तिला गणेश हवा होता आणि गणेशला ती, आणि त्यासाठी ते काहीही करायला तयार होते. तेव्हाच मग त्यांच्या सैतानी डोक्यात किरणला जीवानिशी मारण्याचा कट शिजला. पुढं मग किरण सोबतचं लग्न प्रकरण मुळानिशी संपवायला मनीषा जून महिन्यात किरणकडे म्हणजेच त्याच्या सासरी राहायला आली. सुरुवातीपासूनच तिचं वागणं किरणला खटकू लागलं होतं. त्या दोघांचे लहान सहान कारणांवरून खटके उडायचे, पण मनीषा ठरलेल्या प्लॅननुसार नेहमीच संधी शोधत राहायची आणि एक दिवस तिला हवी तशी संधी मिळाली. एकतीस ऑगस्टला अचानक मनीषानं किरणला दारू पिण्याचा आग्रह केला होता. पण आश्चर्याची बाब म्हणजे किरणच्या घरच्यांच्या आणि मित्रांच्या मते किरण कधीही दारू पित नव्हता. दारूच काय, त्याला कुठल्याही प्रकारचं व्यसन नव्हतं. पण तरीही मनीषानं आग्रह करत दारू मागवली आणि चलाकी करत तिनं त्या दारूमध्ये झोपेच्या गोळ्या मिसळल्या. पुढं तिनं जबरदस्तीनं किरणला दारू प्यायला लावली. हळूहळू किरणवर त्या दारूचा आणि त्यात मिसळलेल्या गोळ्यांचा असर झाला आणि त्यात त्याची शुद्ध हरपली. जेव्हा तो जास्त प्रतिकार करण्याच्या स्थितीत नसल्याचं मनीषानं हेरलं तेव्हा तिनं गणेश आणि त्याच्या मित्राला कॉल करून रूमवर बोलावून घेतलं.
गणेश आल्यानंतर एका भयंकर कारस्थानाला सुरुवात झाली. त्यानं आणि त्याच्या मित्रानं आधी घरातल्या गिझरला एक वायर जोडली आणि त्या वायर मार्फत त्यांनी किरणला करंट द्यायला सुरुवात केली. किरण पूर्ण शुद्धीत नव्हता, त्यामुळे त्याला काहीच प्रतिकार करता आला नाही. शेवटी दोन तीन वेळा करंट दिल्यानंतरही किरण जिवंत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी लोखंडी रॉड किरणच्या डोक्यात घातला आणि त्यात किरणचा मृत्यू झाला. हे सगळं किरणच्या हॉलमध्ये सुरू होतं. किरणचा मृत्यू झाल्याची खात्री पटताच मनीषानं अंगावरचे दागिने आणि घरातली काही रोख रक्कम गणेशकडे सोपवली. शिवाय त्यांनी किरणला फरफटत किचनमध्ये आणून टाकलं आणि त्यानंतर मनीषा आणि गणेश त्याचा मित्र तिथून पळून गेले. सगळ्यात आधी त्यांनी किरणची बाईक राममूर्ती परिसरात सोडली. परत तिथून थेट छत्रपती संभाजीनगर गाठलं. पुढं संभाजीनगरवरून ते पुण्याला पळून आले आणि शिवाजीनगरच्या एका हॉटेलला थांबले. आतापर्यंत मृतदेह कुजायला सुरुवात झाली असणार हे त्या दोघांनाही माहिती होतं आणि जर त्याची दुर्गंधी आली तर हा खून झाला हे सगळ्यांना कळेल, पण त्यात आपलं सगळं बिंग फुटेल याचीही चिंता त्यांना वाटू लागली. मग त्यांनी परत शांत डोक्यानं खुनाला अपघाताचं स्वरूप द्यायचा प्लॅन बनवला आणि म्हणूनच ते परत पुण्याहून जालन्याला आले. येताना भरपूर साऱ्या परफ्यूमच्या बॉटल्स त्यांनी सोबत आणल्या. त्यांची शंका खरी ठरली होती. घरात शिरताच मृतदेहाची दुर्गंधी सुटली होती. मग सगळ्यात आधी त्यांनी ती दुर्गंधी घालवण्यासाठी सगळ्या ठिकाणी परफ्यूम मारला. त्यानंतर गणेशनं मनीषाला चार लिटर पेट्रोल घेऊन दिलं. मग मनीषानं ते सगळं पेट्रोल किरणच्या मृतदेहावर ओतलं. दोन्ही गॅस टाक्या लीक केल्या आणि आग लावली. मृतदेह अर्धा अधिक जळाल्यावर तिनं तिच्या साडीचं टोक मृतदेहाच्या शेजारी ठेवलं आणि एक टोक दरवाजापर्यंत नेत तिथंच टाकलं आणि आहे त्या स्थितीत ती बाहेर पडत आरडाओरडा सुरू केला. अशा पद्धतीनं खुनाला अपघात दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न यशस्वी झाला होता, पण नियतीला ती गोष्ट मंजूर नव्हती. अपघात दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न आणि बनाव जास्त दिवस टिकला नाही आणि लवकरच त्यांचं सगळं बिंग फुटलं. मनीषाला आधीच अटक करण्यात आली होती. पुढे गणेशला आणि हत्येत सहभागी असणाऱ्या मित्रालाही साताऱ्यात सापळा रचून अटक करण्यात आली. आता ते सगळे त्यांच्या कर्माची शिक्षा भोगतायत. आजकाल या अशा घटनांनी आपला समाज होरपळून निघालाय. इतके निर्दयी गुन्हे करण्याची वृत्ती लोकांच्यात कुठून येते याचा शोध घेणं खरं तर काळाची गरज आहे. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.